नमस्कार मंडळी, मी राहुल पाटील सांगली. हवामान साक्षरता या लोकचळवळीमध्ये आपलं स्वागत आहे. आज अकरा जानेवारी सकाळचे अकरा वाजून पंधरा मिनटं झालेली आहेत. प्रथमतः एक कळकळीची विनंती होती, आपण भारतीय हवामानशास्त्र हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर आठवणीने सगळ्यांनी एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे. ही घंटाकारचं चित्र आहे आहे म्हणजे बेल आयकॉन आहे, हे आपण आठवणीनं ऑन करून ठेवावं. त्याशिवाय आपल्याला नवीन व्हिडिओ प्रसारित झालेला, हवामान अंदाजाचा नवीन व्हिडिओ प्रसारित झालेला हे आपल्याला समजणार नाही. हा बेल आयकॉन किंवा घंटाकार चित्र आपण ऑन करून ठेवलं तर आपल्याला नवीन व्हिडिओ प्रसारित झाले ह्याची सूचना आपल्या मोबाईलवरती मिळते आणि त्याचा लाभ आपण त्वरित घेऊ शकता. तर आजचा हवामान अंदाज आपण चालू करू. प्रथमतः वाऱ्याचा विचार करत असताना आपल्याला ते असं दिसून येईल की काल सांगितलेलं जे वाऱ्याची चक्राकार स्थिती होती तर ती महाराष्ट्राच्या लातूर, नांदेड आसपासच्या भागात होती. ती आज थोडीफार पूर्व बाजूला सरकून ती बऱ्यापैकी समुद्रकिनाऱ्यावरती स गेलेली आहे. तर काकीनाड्याच्या आसपास याचा केंद्रबिंदू आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील साधारणतः कोकण असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल, त्याबरोबर उत्तर महाराष्ट्र असेल आणि मराठवाडा असेल, यामध्ये साधारणतः पूर्व किंवा माफ करा पूर्व किंवा दक्षिण बाजूहून जे आग्नेय दिशा आहे तर त्यामधून थोडेफार वारे जे आहेत तर ते आपल्याला उत्तरेकडे जाताना दिसतील किंवा पश्चिमेकडे जाताना दिसतील. तर अशा पद्धतीनं पूर्वेकडून पश्चिमेकडे पूर्णपणे वारा नाही आहे, तर थोडंफार तिरका पद्धतीने तो वारा आहे. त्याबरोबर वरती जर पाहायला गेलं तर एक दोन तीन सर वाऱ्याच्या चक्रास्थिती गुजरातच्या वरती आणि पाकिस्तान कराचीच्या वरती उपलब्ध आहेत. तर त्याबरोबर वाऱ्याची अशी एकंदरीत परिस्थिती आहे. त्याबरोबर आपण जर सॅटेलाईट इमेज जर पाहिली तर त्यामध्ये आपल्याला दिसून येईल की साधेसे हलकेसे हे ढग आहेत, हे ओमान मस्कत या भागातून गुजरातकडे येत आहेत. तर ते येत असल्याबरोबर साधारणतः आपला उत्तर महाराष्ट्रातील जो भाग आहे, नंदुरबार, धुळे, जळगाव आणि साधारणतः नाशिकचा काही भाग किंवा औरंगाबाद औरंगाबाद असेल, बुलढाणा असेल, हा भाग संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत काही अंशी ढगाळ होण्याची शक्यता, दाट शक्यता आहे. कारण हा ढगांचा समूह या बाजूने येत आहे आणि त्याची दिशा जी आहे ही पश्चिमेकडून पूर्वेकडे आहे. तर ते या ठिकाणी ते असं येत असल्यामुळे तर या ठिकाणी आपले जे उत्तर महाराष्ट्रातील ह्या रेषेच्या वरचे जे जिल्हे आहेत हे थोडंफार ढगाळ होण्याची शक्यता दाट झालेली आहे. तर त्याबरोबर वॉटर वेपर आपण जर पाहिलं म्हणजे पाण्याची वाफ जर आपण पाहिलं, बाष्प, तर हे वातावरणामध्ये मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. काही अंशी महाराष्ट्रातील जो खालचा भाग आहे म्हणजे सांगली असेल, सातारा असेल, सोलापूर असेल, उस्मानाबाद असेल, नात लांदूर लातूर असेल, नांदेड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, अशा पद्धतीने बीड असेल किंवा खाली एकदम पाहायला कोकणात पाहायला गेलं तर आपण रत्नागिरी असेल, कोल्हापूर, सोलापूर असेल, सातारा असेल, तर अशा पद्धतीने हे थोडंसं हलकं कमी झालेलं आहे. पण बाकीचं जे उत्तर महाराष्ट्र आहे, उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये बाष्प चांगल्या पद्धतीने उपलब्ध आहे. म्हणजे आपण जर नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, औरंगाबाद, अहमदनगर, जालना असेल, बीड असेल किंवा बुलढाणा, अकोला, वाशिम, वर्धा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ अशा भाग यामध्ये बऱ्यापैकी हे बाष्प उपलब्ध आहे. तर हे बाष्प उपलब्ध असल्यामुळे थंडी जी आहे, थंडीतील जे थंडीचं रूपांतर जे धुकं आणि बाष्प दवमध्ये होण्या होण्याची प्रक्रिया ही उद्याही बऱ्यापैकी राहील. तर त्याबरोबर हे जे ढगाळ वातावरण होईल, ह्या ढगाळ वातावरणाचा काही परिणाम या वरच्या जिल्ह्यामध्ये दिसू शकतो. तर त्यानंतर आपण जर वॉटर वेपर पाहिला आपण, त्यानंतर आपण वाऱ्याची चक्राकार स्थितीही पाहिली. वाऱ्याच्या चक्राकार स्थितीमध्ये आपण हे सांगितलं होतं की ही जी चक्राकार स्थिती आहे यावरती बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. तर ही चक्राकार स्थिती अजून या ठिकाणी जसे ते आहे, त्यामुळं एक दोन दिवस तरी थंडी ही बोचरी राहील, वाढणार नाही पण बोचरी बोचरी पद्धतीने ही थंडी राहील. कारण ही जी चक्राकार स्थितीची जी दिशा आहे तर ती अशा पद्धतीने गोल गोल घड्याळाच्या दिशेप्रमाणे असल्यामुळे वरून जे थंड वारे येत आहेत, आपल्याला दिसून येईल की वरून जे थंड वारे येत आहेत ते ओढले जात जातात आणि ओढले गेल्यामुळं इथं जे ताशकंद, काबूल या ठिकाणी मोठ्या ढगांचा जो समूह आहे यामध्ये बर्फबारी किंवा मोठ्या प्रमाणामध्ये बर्फ पडत आहे या भागामध्ये. त्यामुळे इथले जे थंड वाढलेलं थंड झालेलं तापमान आहे तर ते थंड वारे जे आहेत ते थंड वारे या ठिकाणी अशा पद्धतीनं येत आहेत. या वाऱ्याची चक्राकार स्थिती जी आहे तर ही वारे आणि जरा ओढून थोडंफार घेत आहे, त्यामुळं अशा पद्धतीनं इथं थोडंफार ही थंडी बोचरी येऊ शकते. वाढली जरी थंडी वाढणार जरी नसली तरी थोडीफार बोचरी येऊ शकते, हे खूप महत्त्वाचं आहे. तर त्याबरोबर आपण जर बागेचा विचार करायला गेलात म्हणजे शेती क्षेत्रावरती या गोष्टीचा काय परिणाम होईल हे आपण विचार करायला गेलोत तर आपल्याला असं दिसून येईल की जे बागा आहेत तर त्या बागा सर्व ज्या एक्सपोर्टच्या बागा आहेत किंवा द्राक्ष डाळिंबच्या ज्या सर्व बागा आहेत त्यांना सिंचन हे खूप महत्त्वाचं आहे. आणि सिंचन आपण करत असताना हे दिवसा न करता म्हणजे सकाळी वगैरे न करता आपण संध्याकाळच्या वेळेला त्यांना पाणी सोडावं. आणि संध्याकाळच्या वेळेला कोणत्याही बागेला म्हणजे फळ पिकं कोणतेही फळबाग पिकं असतील त्यांना आपण संध्याकाळच्या वेळेला पाण्याला बागे बागेला पाणी जर सोडलं तर तुम त्याचा प चांगला परिणाम आपल्या बागेवरती दिसून येईल. बागाची वाढ होण्यामध्ये त्याची मदत होईलच, पण बागेचं जे ताप तापमान आहे तर तापमान नियंत्रित होण्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने त्याचा प्रभाव दिसून येतो. त्याबरोबर जे श पिकाच्या शरीराचं तापमान आहे ते सुद्धाही नियंत्रित करण्यामध्ये ह्याचा खूप चांगला परिणाम होतो. त्यामुळं संध्या सर्वांनी शक्य असेल तेवढं संध्याकाळी बागेला आपण पाणी सोडावं. शक्य असेल तेवढं म्हणजे जेवढं गरजेचं आहे एवढं पाणी, जे आपल्याला पंधरा मिनिट, वीस मिनिट, तासभर किंवा अर्धा तास जो जे आपल्याला योग्य वाटेल त्या पद्धतीने आपण बागेला पाणी सोडावं, ही नम्र विनंती. धन्यवाद.